पहाटेचे 5:30 वाजले होते. घरातले सगळे गाढ झोपेत होते. तेवढ्यात बाहेरून काही आवाज येऊ लागला. आवाज ऐकून अभय उठून बसला. जवळ झोपलेल्या संध्याला उठवत तो म्हणाला, अगं बाहेरून कसला आवाज येतोय जरा बघ. संध्या म्हणाली, काही नाही, तुमची आई बाहेर झाडू मारत आहे. असं म्हणून ती दुसरीकडे तोंड करून झोपी गेली. तिचं बोलणं ऐकून अभय आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिला. त्याची आई भल्या पहाटे बाहेर झाडू मारू लागली आहे आणि त्याची बायको बिनधास्त झोपली आहे. अगं माझी आई बाहेर झाडू मारत आहे आणि तू शांत झोपली आहेस, लाज नाही वाटत का? आई तुझी सासू आहे, जरा काहीतरी विचार कर. अभय संध्याला पुन्हा उठवत म्हणाला. मला का लाज वाटेल? आई माझी सासू आहे, पण त्या तुमच्या आणि तुमच्या भावाची अमरची पण आई आहे. तुम्ही दोघं बिनधास्त झोपत आहात आणि माझ्याशिवाय या घरात अजून एक सून आहे, तीही झोपलेली आहे. पण मलाच का लाज वाटायला हवी? तुम्हाला एवढं विचित्र वाटत असेल तर बाहेर जाऊन सासूबाईबरोबर तुम्हीही झाडू मारा, पण मला शांत झोपू द्या. असं म्हणून संध्या परत झोपून गेली. अभय संध्याकडे बघतच राहिला. 2 वर्षांपूर्वी संध्याचं लग्न अभयबरोबर झाले. ती येताच तिने घराची संपूर्ण जबाबदारी घेतली होती. कोणत्याही कामाला कधीच नाही म्हणाली नाही. अभय कामानिमित्त बाहेरगावी राहत असे आणि संध्या इथे राहून सासूबाईंची सेवा करायची. संध्या सासूबाईंबरोबर राहून आपल्या मुलांची आणि कुटुंबाची काळजी घेत होती. घरी लहान भाऊ अमर अवघ्या 4 महिन्यांपूर्वी त्याचं लग्न साक्षीबरोबर झालं होतं. आता घरामध्ये फक्त त्याची पत्नी साक्षी, एक लहान बहीण पूजा आणि आई होती. पण आईचा स्वभाव थोडा रागीटच होता. तिच्याजवळ सहनशीलता फारच कमी आहे. तिच्या मनात जे येईल ते ती बोलून दाखवायची. ती कधीच विचार करायची नाही की समोरच्याच्या मनाला काय वाटेल. पण संध्या कधीच त्यांना उलटून बोलली नव्हती. मग आता काय झालं? त्यांचा विश्वास बसत नव्हता की ही तीच संध्या आहे जी आई उठायच्या आधी उठायची आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत ती सर्वांची सेवा करण्यात व्यस्त राहत होती. महिन्याभरापूर्वी तो नाशिकला गेला होता तेव्हा ही सगळी परिस्थिती व्यवस्थित होती. मग या दिवसात एवढं काय झालं की संध्या एवढी बेफिकीर होऊन झोपली आहे? शेवटी त्याला सहन झालं नाही. तो स्वतः उठून बाहेर आला. आईकडून झाडू घेतला आणि म्हणाला, आई तो झाडू दे, मी मारतो झाडू, तू आराम कर. आई त्याच्याकडे वर खाली पाहू लागली आणि म्हणाली, तू झाडू मारणार? आता हेच दिवस बघायचे बाकी होते. त्या महाराणीला बोलू शकला नसतास का? आजकाल तिचं वागणं खूपच बदललं आहे. जेव्हापासून छोटी सुनबाई आली आहे तेव्हापासून ती स्वतःला काय समजू लागली काय माहीत. आई आता तू राहू दे, मी मारत आहे ना झाडू, असं म्हणून अभयने विषय बदलला.
आता मुलगा सुनेला काही न बोलता स्वतः झाडू मारू लागला हे कोणत्या आईला सहन होणार? त्यामुळे आईने पण मोठमोठ्याने बोलायला सुरुवात केली, म्हणजे आतमध्ये झोपलेल्या संध्याला पण ऐकू जाईल. अभय, तू राहू दे, अजून माझे हातपाय चांगले ठणठणीत आहेत, अजून मला कोणाची गरज नाही. तिला लाज वाटत नाही का? इथे नवरा झाडू मारतोय आणि ती आरामात झोपलीय. खरंच घोर कलियुग आहे. संध्याला सगळं ऐकायला येत होतं, पण ती उठून बाहेर आली नाही. तिला पण निर्णय करायचा होता. छोट्या सुनेवरती प्रेम आणि मोठ्या सुनेचा तिरस्कार किती दिवस सहन करू? ती या सगळ्या गोष्टींसाठी पहिल्यापासून तयार होती, कारण हे सगळं सासूबाईंमुळेच होत होतं. जेव्हापासून साक्षी लग्न करून घरी आली होती तेव्हापासून सासूबाई कधीच तिच्याशी प्रेमाने बोलल्या नाहीत. भांडणात तिच्या आईवडिलांपर्यंत जात होत्या. ती सगळं सहन करत होती. अभय बाहेर काम करत असल्यामुळे 4-5 महिन्यात एकदा येत होता. ती त्याचीच वाट पाहत होती. नवीन सूनबाई आल्यामुळे सासूबाईंनी जो रंग बदलला होता त्यांची तिने कधी कल्पनाच केली नव्हती. अभय तिच्यासाठी जेव्हा पण कपडे घेऊन येत असे तेव्हा सासूबाई तिला म्हणत असत, तुझा नवरा तर बाहेर राहतो, तू कुणासाठी एवढे चांगले कपडे घालणार, उगाचच नवीन कपडे खराब होतील, असं म्हणून त्या कपडे घेऊन त्यांच्या स्वतःच्या कपाटात ठेवत असत. पण जेव्हा दिराचं लग्न झालं आणि सासूबाईंनी कपाटातली सगळी कपडे जावेला काढून दिली तेव्हा संध्याच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, पण आई, हे कपडे तर अभयने माझ्यासाठी आणले आहेत. तेव्हा सासूबाई ठसक्याने म्हणाल्या, तुझ्या बापाच्या घरी तरी तू अशी कपडे पाहिले आहेत का? उगाचच व्यर्थ खर्च कशाला करायचा घरात कपडे असताना. नवीन सुनेला तर द्यावेच लागणार. चार माणसात आमची पण किंमत राहील. आणि तू कुठे बाहेर जाणार आहेस? घरच तर सांभाळणार आहेस. तुझ्या आईवडिलांच्या घरून जी कपडे तुला मिळालेले आहेत ती घालत जा. संध्याने याविषयी अभयला सांगितलं होतं. अभय म्हणाला, संध्या, आता घरात छोटी सूनबाई तर आलेलीच आहे. आता मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाईल. तिथे गेल्यानंतर तुला नवीन कपडे घेऊन देतो. पण आता जरा शांत राहा. नवऱ्याचं बोलणं ऐकून ती गप्प बसली. आता घरात नवीन सूनबाई आली होती. खरं तर घराची सून तर साक्षीच वाटत होती. संध्या तर तिच्यासमोर घरातील नोकराणीसारखीच होती. एवढी किंमत तर सासूबाईंनी संध्याला कधीच दिली नव्हती. सव्वा महिना तर साक्षीला किचनमध्ये जाऊच दिलं नाही. म्हणे की नवीन सून आहे, थोडे तिचे पण लाड करायला हवे. घरात नवीन सून आली आहे असं सांगून सासूबाईंनी संध्याला अभयबरोबर पाठवू दिलं नाही.
साक्षी उशिरा उठली किंवा आपल्या नवऱ्याबरोबर उशिरा घरी आली तरीही तिला कोणीच काही बोलत नव्हतं. साक्षी थोडं काम करून आपल्या रूममध्ये झोपून राहत असे. सासूबाई तिला काहीच बोलत नव्हत्या. संध्या काही बोलायला गेली की सासूबाई म्हणायच्या, तू तुझ्या जावेवरती जळतेस. गेल्या महिन्यातच अभय आला होता. येताना संध्यासाठी साडी घेऊन आला होता. पण यावेळी संध्याने ती साडी सासूबाईंना दाखवली नाही. अभय गेल्यानंतर 15 दिवसांनी संध्याच्या बहिणीचा साखरपुडा होता. तेव्हा संध्याने ती साडी घातली. ती साडी घालून तयार होऊन बाहेर आली. जशी ती तयार होऊन बाहेर आली, सासूबाईंनी तिला पाहिलं आणि म्हणाल्या, ही साडी तुझ्याजवळ कुठून आली? मी तर कधी पाहिली नाही. संध्या हळूच म्हणाली, आता अभय येताना घेऊन आले होते. संध्याने जसं सांगितलं तसं सासूबाईंनी सगळं घर डोक्यावर घेतलं. तिची साडी ओढतच म्हणाल्या, आता नवऱ्याला पण स्वतःच्या ताब्यात ठेवलंस का? माझा मुलगा पण चोरून तुला कपडे आणू लागला. तुझे चांगले संस्कार आहेत. अजिबात ही साडी घालून घराच्या बाहेर पडायचं नाही. आत्ताच्या आत्ता ही साडी मला दे. सासूबाईंनी साडी ओढल्यामुळे तिचा बॅलन्स गेला आणि ती खाली पडली. त्यावेळी घरात साक्षी होती, पण ती उभं राहून फक्त तमाशा बघत होती. एकदाही तिने सासूबाईंना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही आणि सासूबाईंचं तोंड थांबायचं नावच घेत नव्हतं. काही लाज शरम तर तुझ्यात नाही. मी तुला दाबून ठेवते, नाहीतर तू माझ्या डोक्यावरच नाचली असतीस. माझा मुलगा बाहेर राहतो. तुला एवढं नटण्या मुरडण्याची काय गरज आहे? कोणासाठी जात आहेस एवढी नटून? तेवढ्यात अमर घरी आला आणि हे सगळं पाहून त्याने सासूबाईंना कसंबसं शांत केलं. संध्या तिथेच पडून होती. अमर तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, वहिनी, देवासाठी तुम्ही ही साडी बदला आणि मग तुमच्या माहेरी जा, नाहीतर घरात खूप मोठी भांडणं होतील. तो संध्याला समजावून सांगत होता. संध्या थोडा वेळ विचारात पडली. ना नवरा ना दीर कोणीच तिच्या बाजूने उभं नव्हतं. तेव्हा तिची नजर साक्षीवर पडली. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. साक्षीचे ते हसणं संध्याच्या मनाला लागलं. संध्या शांत राहिली. तिने काही भांडण केलं नाही. तिला आता निर्णय हवा होता. आता ती सासूबाईंचं कोणतंच काम करत नव्हती आणि नाही घरातल्या कामाची जबाबदारी घेत होती. आता सगळी जबाबदारी छोट्या सुनेवरती आणि सासूबाईंवरती आली होती. ती स्वतःचं काम करून रूममध्ये जाऊन झोपत होती. कितीतरी वेळा सासूबाई आणि साक्षीने संध्यासाठी जेवण बनवलं नाही, पण संध्या स्वतः उठून किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी जेवण बनवून खात होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा साक्षी आणि सासूबाई एकमेकींवरती चिडत असत तेव्हा संध्या त्यांच्यासमोरून हसत जात असे.
ते पाहून त्या दोघीही अजूनच चिडत होत्या. एवढ्यात संध्याची झोपमोड झाली. उठून ती किचनमध्ये गेली. पाहिलं तर जावेने सर्वांसाठी चहा बनवला होता, फक्त संध्यासाठी नव्हता. तेव्हा संध्याने स्वतःसाठी चहा बनवला आणि आपल्या रूममध्ये जाऊ लागली. तेव्हा अभय म्हणाला, संध्या, हे सगळं काय आहे? हे काय चाललं आहे घरात? संध्याने उत्तर दिलं, आता माझ्याकडून तुम्ही तुमच्या आईची सेवा होणार नाही. तुम्ही मला तुमच्याबरोबर घेऊन चला, नाहीतर मी जशी राहत आहे तशीच राहणार. मोठी सून असली म्हणून काय झालं, आता मला पण सहन होत नाही. तिचं बोलणं ऐकून अभय शांत झाला. पण सासूबाई म्हणाल्या, ऐकलं तुझ्या बायकोचं बोलणं, कसं घर तोडत आहे. या दिवसासाठीच तिला मी घरी आणली होती का, की आमच्या घराचे दोन तुकडे करेल? अभय म्हणाला, संध्या ठीक आहे, तू तुझं सामान पॅक कर, तू माझ्याबरोबर आत्ता नाशिकला येत आहेस. अभयचं बोलणं ऐकून सासूबाई शांत झाल्या आणि त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागल्या. तेव्हा अभय म्हणाला, आई, चूक कोणाची आहे मला माहीत आहे, पण आम्ही काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तू नेहमी बरोबर आहेस. त्या दिवशी काय झालं होतं ते सगळं मला अमरने सांगितलं आहे. तू पण इथे आरामात राहा आणि माझ्या बायकोला पण राहू दे. सासूबाई काही बोलणार तेवढ्यात अभयने दोन्ही हात जोडले. आई, माफ कर, आता यापेक्षा जास्त मी माझ्या बायकोचा अपमान नाही होऊ देणार. असं म्हणून अभय त्याच्या रूममध्ये निघून गेला. संध्या आणि अभय दोघेही त्याच संध्याकाळी नाशिकसाठी निघून गेले. सासूबाई त्यांचं तोंड फुगवून बसल्या. लोकांसमोर सुरुवातीला मोठ्या सुनेला खूप नावं ठेवले, पण काही वेळातच त्यांना समजलं, मोठी सूनबाई जे करू शकत होती ते दुसरं कोणीच करू शकत नाही. जे तिनं सहन केलं ते छोटी सूनबाई सहन नाही करणार. आता सासूबाईंचा स्वभाव हळूहळू नरम पडला, कारण त्यांना माहीत झालं होतं आता त्यांना छोट्या सूनबाईबरोबरच राहायचं आहे. कारण एवढं काही झाल्यानंतर मोठी सूनबाई तर त्यांच्याजवळ त्यांना बोलवणार नव्हती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.